5 जानेवारीला दोन गोष्टी घडल्या. चला बघू पुढं. 5 जानेवारी 1671 shivaji maharaj आणि मोरोपंत पेशवे प्रधानमंत्री यांनी साल्हेर जिंकला. साल्हेरवर फतुल्ला खान हा सरदार होता. मराठ्यांच्या पहिल्या दिवसाच्या हल्ल्यातच हा ठार झाला. दाऊद खान कुरेशी हा मोगल सरदार साल्हेर वाचवण्यासाठी फर्दापूरहून निघाला होता. पण साल्हेर गेल्याची कथा त्याला वाटेतच समजली. 5 जानेवारी 1664 मंगळवार. सुरतेवरील पहिली स्वारी. shivaji maharaj सुरतेजवळील गणदेवी येथे येऊन धडकले. सकाळी 10 वाजताच्या सुमारास. तेथून पुढे ते उदरण्यास येऊन पोचले. उदरण्यावरून शिवाजी महाराजांनी आपला वकील इनायत खान सुभेदाराकडे पाठवला. वकिलाने फर्मावले की इनायत खान सुभेदाराने व सुरतेतील नामवंत व्यापाऱ्यांनी महाराजांना सांगितले तेवढीच खंडणी भरायची व्यवस्था करावी, अन्यथा सुरतेची बदसुरत झाल्याची त्याची जबाबदारी आमची नाही. सुरतेमधील प्रचंड धावपळ सुरू झाली. इनायत खान सुभेदाराने महाराजांची खंडणी मागणी उडवून लावली. उलट उर्मट जबाब वकिलामार्फत पाठवला. महाराजांनी या वकिलालाच कैद केले होते.